जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न गेल्या 10 महिन्यापासून पेटला आहे आणि तो विझवण्यासाठी म्हणून छगन भुजबळ शरद पवाराच्या दारी गेले. तुम्हाला पटतंय का हे? अजिबात नाही. तर तिथं जाऊन छगन भुजबळांनी अशी व्यथा मांडली, ते त्यांच्या पत्रकार परिषदेतून त्यांनी सांगितलं की गावगाड्यातला ओबीसी एकमेकाच्या लग्नाला जात नाही, गावगाड्यातला ओबीसी मराठा एकमेकाच्या इथे जेवायला जात नाही किंवा मराठ्याचा माणूस ओबीसीच्या दुकानावर जात नाही किंवा ओबीसीचा माणूस मराठ्याच्या हॉटेलवर जात नाही. दुसरी गोष्ट, शाळेतसुद्धा विद्यार्थ्यांची मैत्री तुटत चालली आहे. तो कोण्या जातीचा आणि हा कोण्या जातीचा असा प्रश्न आणि समाजामध्ये तेढ निर्माण झाली. मला मुळात प्रश्न विचारायचा भुजबळ साहेबांना, ही तेढ निर्माण केली कोणी? संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एकदासुद्धा जातीवाचक शब्द वापरला नाही. ही केवळ तेढ भुजबळ साहेब तुम्ही आणि तुम्हीच तुमच्या स्वार्थी राजकारणापोटी तयार केली आणि त्यावेळेससुद्धा तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आरक्षण मुद्द्यावरच सोडून शरद पवारांना सामील झाला होतात आणि आत्तासुद्धा तुम्हाला मराठ्यांना ओबीसीमध्ये येऊ द्यायचं नाही म्हणूनच तुम्ही शरद पवाराच्या दारी गेले आहात. तुम्हाला समाजाचं काहीही घेणं देणं पडलेलं नाही. आणि वास्तविक पाहता आजही गावगाड्यातला ओबीसी आणि मराठा गुन्ह्या गोविंदाना आहे. कुठेही दंगली नाहीत, कुणीही कोणाच्या विरोधात नाही, कुणीही कोणाला कोणाची जात विचारित नाही. गावखेड्यातल्या ओबीसीला सुद्धा वाटतंय की मराठ्याच्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे. जे ओबीसी सुशिक्षित आहेत आणि मराठा सुशिक्षित आहेत त्या ओबीसी मित्रांनाही वाटतं माझा मित्र सर्व्हिसला लागला पाहिजे, माझ्या मित्राला शिक्षण मिळालं पाहिजे. पण केवळ राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही स्वतः जातीनं माळी असून तुमच्या समाजाचा एकही आंदोलन करता नाही. तुम्ही या आंदोलनामध्ये विष पेरण्यासाठी बहुसंख्य असलेले धनगर, ज्यांचा प्रवर्ग NTD आहे, त्यांना तुम्ही उभं केलं, त्यांना हुसकावलं, कारण ते या 19% आरक्षणामध्ये येत नाहीत, त्यांच्या आरक्षणाला मराठ्यापासून धक्का लागत नाही, तरीही तुम्ही विनाकारण एक भूत उभं करून त्यांना मराठ्याच्या विरोधात बळकावत आहात.
तेव्हा भुजबळ साहेब, तुम्ही विचार करायला पाहिजे, तुम्ही कुठल्या पायरीवर चालले आहेत. हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, महायुतीनंच छगन भुजबळांना शरद पवाराकडे पाठवलं का? ही महायुतीची हार आहे का? हाही एक वादातीत प्रश्न आहे. किंवा याचं खापर आपल्यावर फुटू नये म्हणूनच छगन भुजबळांना मध्यस्थी करून पवारावर खापर फोडायचं आहे का? ते असो काही, पण आमचं समाज म्हणून म्हणणं असं आहे, विरोधक पहिलेच आमचे नाहीत, त्यांनी आम्हाला काही दिलं नाही म्हणून आम्ही त्यांना विरोधी पक्षात बसवलं आहे आणि तुम्हाला सत्तेत आणलं आहे. आज तुमचं काम आहे आरक्षण देण्याचं. तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्याकडे भरपूर पाठबळ आहे, तेव्हा आरक्षण देणं हे तुमचं काम आहे. हे फडणवीस आणि शिंदेसाहेबांनी लक्षात घ्यायला हवं. दुसरी गोष्ट, या आरक्षणाच्या मुद्द्यावर जे विविध भाष्य होतात त्यामध्ये धक्का लागू नये, याच्या ताटातलं नको, त्याच्या ताटातलं नको. मग हा मराठा आहे कोण? जर विदर्भातला मराठा ओबीसीत आहे, कोकणातला मराठा ओबीसीत आहे, उत्तर महाराष्ट्रातला मराठा ओबीसीत आहे, तर मराठवाड्यातल्याच ओबीसीनं काय पाप केलं, काय घोडं मारलं, याचं उत्तर भुजबळांनी द्यावं. जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची.